अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर बघा, आज मी एक अतिशय गमतीशीर आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याची एक गोष्ट जी सर्वांना लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या परिचयाची अशी, हां बरोबर ओळखलं ना आता मी, तुम्ही व्हिडिओ बघत बघत तुमच्या लक्षात आलं असेल की मॅडम काय सांगणार आहेत, तर ST विषयी सांगणार आहेत. चला आपण ज्या STने नियमितपणे प्रवास करतो तिचा जरा इतिहास जाणून घेऊया आणि खूप इंटरेस्टिंग देखील आहे. 1948 या दिवशी STचा पहिला प्रवास सुरू झाला, म्हणजे तिचा इतिहासच म्हणा. आता हा तिचा पहिला प्रवास कुठं सुरू झाला तर पुणे ते अहमदनगर, म्हणजे सध्याचं अहिल्यानगर या ठिकाणाहून STचा पहिला प्रवास सुरू झाला, पुणे ते अहमदनगर तथा अहिल्यानगर. आता ही ST कशी होती ऐकून तर तुम्हाला अगदी हसू येईल खरोखर. तर ही ST अशी होती, या STमध्ये केवळ आणि केवळ 30च प्रवासी बसू शकत होते. आणि ST कशी होती, कशाची होती, तर ही ST होती लाकडाची. कशाची होती? लाकडाची. तर या लाकडी STला छतच नव्हतं, छत नव्हतं, तर याला कापडाचं छत घालण्यात आलं. आणि मग ही ST अशा प्रकारे बाल्यावस्थेपासून हळूहळू हळूहळू सुरू झाली आणि आज तिचं हे सगळं स्वरूप पालटून गेलं. परंतु 1 जून 1948 रोजीची लाकडी बस आणि कापडी छत केवळ 30 प्रवासी बसू शकत होते, अशी ती ST कशी असेल? मजा वाटते ना कल्पना देखील करायला. आणि दुसरी गोष्ट अशी की पुढे 1950 मध्ये याच STचं लेल्यांच्या ह्याच्यावरती सांगाड्यावरती मुंबईमध्ये का कार्यशाळेत छानपैकी असं तिचं व्यवस्थित स्वरूप उभा करण्यात आलं. आणि मग आज ST नाही असं ठिकाणच नाही, तिला आपण लालपरी म्हणतो. आज तिचं रूपांतर झालंय शिवशाही. आता मी STवरच का व्हिडिओ केला, सगळ्यांच्या ओळखीचा, सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा, सर्वांना माहीत असतो असा हा व्हिडिओ. आणि आपल्याला बघा STच्या स्टँडच्या बाहेर आपण जर कुठं गेलो तर एखादं हॉटेल असतं किंवा मोठं असेल ST stand, भरपूर ठिकाणी आपण तिथून जाऊ शकतो. आणि बाहेर देखील कॅन्टीन असतात, खाण्यापिण्याची सोय असते, फळांची विक्री असते, विविध प्रकारची खेळणी आपल्याला बघायला मिळतात. कधी म्हणजे कधी आपण एसटी विषयी आपुलकी दाखवली नाही. सदानकदा आपलं आणि एसटीचं भांडण. आणि आता तर एसटीला काय म्हणतात, लाल डबडं आलं, लाल परी, हे आता नाव झालं, पण लोक काय म्हणतात, ते लाल डबडं आलं. तर त्याचे नावं नका देऊ. एसटी आपली जुनी आहे, प्राऊड फील करावं.